हर्षल पाटील यांचा रक्षा विसर्जित कार्यक्रम झाला. येत्या दहा दिवसात मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. जलजीवनचे सब कॉन्ट्रॅक्टर हर्षल पाटील यांनी पैसे न मिळाल्यामुळे आत्महत्या केली. त्यांचा आज रक्षा विसर्जित कार्यक्रम तांदुळवाडी गावातील स्मशानभूमीत झाला. यावेळी गावकऱ्यांनी येत्या दहा दिवसात मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिलाय. हर्षल पाटील या तरुणाचे पैसे न मिळाल्याने शेतामध्ये आत्महत्या त्यांनी केली होती, गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आज रक्षा विसर्जितचा कार्यक्रम गावामध्ये पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी, गावकरी उपस्थित होते. हर्षलला न्याय मिळावा तसेच कुटुंबाच्या ज्या मागण्या आहेत त्या येत्या दहा दिवसात पूर्ण व्हाव्या व्हाव्यात अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. मागण्या मान्य झाल्या नाही तर त्या दहा दिवसात आंदोलन छेडण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
मी राजाराम पाटील, तांदूळवाडी. तांदूळवाडीमध्ये जी अत्यंत दुर्घटना जी घडली, हर्षल पाटील इंजिनियर साहेब, ह्यामध्ये शासनानं आमच्या गावकऱ्यांच्या वतीने एकच विनंती आहे की हर्षल पाटलांची आत्ता जी येणेबाकी जी काय आहे ते संबंधित त्यांच्यावरचे जे कंत्राटदार आहेत त्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही त्याचे पैसे देणं आहे, त्या लोकांनी पण पैसे द्यावं. आणि आमच्या गावकऱ्यांच्याकडून एक विनंती आहे शासनाला की जी हर्षल पाटलांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना शासकीय सेवेत कामावर घेऊन त्यांची जी लहान मुलगी आहे तिचे पूर्ण शिक्षणाचा खर्च हा शासनानं करावा अशी आमची एक विनंती आहे.
शासनाकडून पैसे देण्यास जर वेळ लागला, विलंब झाला तर गावकऱ्यांची काय भूमिका असणार आहे?
नाही, ह्याच्यात तीव्र आंदोलन केले जाईल. याच्या बाबतीत आम्ही काय गावकरी गप्प बसणार नाही, कारण आमचे पैसे आहेत. आम्ही काय चोरी केलेली आहे का? आम्ही काय लुटमार केलेली आहे का? आम्ही काय असा दरोडा टाकलाय का? जे आमच्या गावच्या एका सुपुत्रानं हर्षल पाटलांनी जे काम केले या ते काम आमचं पैसे द्या. बर, त्या शासनाचं काय मत आहे की सब कॉन्ट्रॅक्ट, मग सब कॉन्ट्रॅक्टर जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी मान्य केले की आम्ही हर्षलचे पैसे देणार आहे. आमचं एकच मत आहे, जे काम केले ते आमचे पैसे द्या. पैसे नाही मिळाले तर तीव्र आंदोलन केले जाईल महाविकास आघाडीतर्फे, एवढंच सांगतो.
आम्ही काल पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सांगितलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि कालही आम्ही गुलाबराव पाटील आणि अजित दादांच्या स्टेटमेंटवर त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की लाज आणि शरम वाटण्यासारखं त्यांचं वक्तव्य आहे. आत्ताच या खात्याचे माजी मंत्री आणि महायुतीचेच आमदार या ठिकाणी येऊन त्यांनी मागणी केली की गुलाबराव पाटलांनी राजीनामा द्यावा. ह्याचा सरळ अर्थ आहे ना, तुम्हाला पुरावा कशाला पाहिजे, तो कॉन्ट्रॅक्टर होता का नाही? हर्षल पाटीलच्या आत्महत्येला जबाबदार धरून गुलाबराव पाटील आणि अजित पवारांनी राजीनामा द्यावा असा महायुतीचाच मंत्री म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर बाकी चर्चा करायची आता गरजच राहिलेली नाही आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी यांना माहिती आहेत. मी आता ह्या सगळ्यांच्यावर जास्त बोलत नाही, कारण तेही त्या खात्याचे मंत्री होते. त्या त्यावेळी काय काय झालं हे ह्याच्यावर पण आम्हाला बोलायचं नाही आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण होते, काय झालं, काय प्रकार आहे हे बोलायचं नाही. जी एस टीच्या ट्रान्झॅक्शन सगळ्या गोष्टी सगळ्या हर्षलच्या नावावर झालेल्या आहेत. आणि आपल्या माध्यमातून आम्हाला एकच मागणी करायची आहे की कामाचा कालावधी जो आहे, ज्या कालावधीत ते काम झालेलं आहे त्या चारी गावांच्या कामाचा सी डी आर तुम्ही तपासा. जिल्हा परिषदेचे अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी, ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ह्यांचे त्या कालावधीतले सी डी आर त्या ठिकाणी तपासा की त्यांचं कुणाबरोबर कॉन्टॅक्ट होत होतं ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून. या कामाच्या संदर्भात त्यांचं कॉन्ट्रॅक्टर म्हणून कुणाशी बोलणं होत होतं याचा सी डी आर तुम्ही तपासा. दूध का दूध पाणी का पाणी होईल.
Bureau report, S B N Marathi, Tandulwadi.